मी स्वप्नील, तुम्ही पाहताय सिद्धांत प्राईम. आता जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी सुरू आहे. विविध उमेदवार प्रचार करताना दिसत आहेत. आता आपल्या समवेत योगेश थोरात हे आहेत. अं, त्यांनी फोन केला होता, ते म्हणाले मला ही मुलाखत द्यायची आहे या निवडणुकीसंदर्भात. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार होतो. नक्की काय आपल्या समवेत ते आता चर्चा करतायत. अं, प्रथम तुमचा परिचय द्या आणि आता
मी योगेश थोरात, एक सर्वसामान्य कार्यकर्ता.
नक्की काय चर्चा करायची होती आणि काय संदर्भ होता?
एक प्रशांत अभंग एक असे व्यक्ती म्हणजे सोजवळ व्यक्तिमत्व आहे. मी गेली पंधरा वर्ष त्यांच्या सा- सा- सान्निध्यात आलो आणि माझ्या जीवनाचा पूर्ण कायापालट झाला. एक साधा शेतकरी कुटुंबात जन्म झाला माझा आणि कॉलेज करत असताना सहज मला अभंग साहेबांची कॉलेज संपल्यानंतर हे झालं, भेट झाली आणि सहज अशा कामानिमित्त मी जमीन खरेदी विक्री असेल अशा व्यवसायात त्यांचं मला अ, मार्गदर्शन लाभलं. म्हणजे अ, गेली किती वर्ष आम्ही बजरंग दलाचं काम करायचं, असे अनेक संघटनेमध्ये मी आवड म्हणून काम करायचं. पण साहेब मला व्यवसायाच्या निमित्ताने माझ्या जीव जीवनात आले आणि असे कितीतरी प्रसंग सांगण्यासारखे आहेत.
त्यांच्या माध्यमातून तुम्हाला एक चांगला अं, रस्ता म्हणा किंवा
म्हणजे चांगला रस्ता भेटला. मलाच नाही, असे मी कितीतरी युवक पाहिलेत का अ, म, त्यांना त्यांनी कितीतरी आज त्यांच्या जीवावर आहे ना, ह्या आपल्या परिसरातले पाच पंचवीस युवक आहे ना फोर व्हीलरमध्ये फिरत असतील, म्हणजे व्यवसाय करून बरं का फोर व्हीलरमध्ये फिरत असतील. असे माझ्या डोळ्यासमोर अनेक उदाहरणं आहे, त्याच्यातलं मी एक आहे. म्हणजे साहेब म्हणजे कामाच्या बाबतीत आहे ना, आता स्वर्गीय अजितदादांचं निधन झालं, म्हणजे प्रशासनावर साहेबांची अशी पकड आहे का अजितदादांसारखी पकड आहे. आणि मदतीच्या बाबतीत आपण जसं शिंदे साहेबांचं नाव घेतो ना, त्या साहेब त्या टाईप म्हणजे अभंग साहेबांचं काम आहे. मदत करायची म्हटलं ना एकदम पूर्ण पूर्ण मनापासून करणार अशी व्यक्ती आहे.
ते आता ते आता जिल्हा परिषद उमेदवार म्हणून आता रिंगणात उतरलेले आहेत. अं, लोकांना आता काय सांगणार आहे, कशा पद्धतीने त्यांनी अं, त्यांच्याकडे पाहिलं पाहिजे लोकांनी?
म्हणजे अं, ते आहेत ना असं म्हणजे आता ते कधी स- राजकारणात नव्हते, पण आता अवसरीची श- जिल्हा परिषद आहे आपलं रयत शिक्षण संस्थेला शाळेचं त्यांनी बरंचसं काम केलं.
हम्म, हम्म.
म्हणजे बरेचसे मंचरचे बिल्डर असतील, चाकण, खेड, इतकं त्यांनी कितीतरी कुटुंब उभं करण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे ते असं कोणाकडून असं म्हणजे युवकांना फक्त व्यवसायाचंच मार्गदर्शन करणार. पूर्ण भरपूर कामं झालेत, भरपूर कामं झालेत.
याआधी त्यांच्या माध्यमातून समाजकारणाची का समाजमुख कामं झालेत का?
अं, वडगाव काशिंबेला त्या संगणक अं, बसवून दिले, असं म्हणजे वैयक्तिक विद्यार्थ्यांना मदत असेल, भरपूर कामं झाले त्यांची, म्हणजे असं काही नाही.
निवडून आल्यानंतर ते ना जे लोक आहेत त्यांना न्याय देऊ शकतील का असं वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के, शंभर टक्के खात्री, शंभर टक्के. अर्ध्या रात्रीला उभं राहणार व्यक्तिमत्व आहे. त्यांच्याकडे पाहिल्यानंतर ऊर्जा मिळते, कामाचा जोश येतो. म्हणजे थोडक्यात मी असं सांगतो की माझे जे जे चांगले निर्णय झालेत माझ्या आयुष्यात ते केवळ प्रशांत अभंग ह्या व्यक्तीमुळे झाले. बाकीचे मला सपोर्ट करणारे भरपूर होते, सुरेश बाबा असतील, असे अनेक व्यक्ती माझ्या जीवनात येऊन गेले. पण जे माझ्या आयुष्यामध्ये जे संगत लागली, जे चांगले निर्णय झाले, ते त्याला सगळं श्रेय असेल तर ते प्रशांत अभंग यांना.
नागरिकांना तुम्ही काय आवाहन करणार आहे?
अं, जिल्हा परिषद आता पंचायत समितीची रणधुमाळी आहे. काय सांगणार आहे नागरिकांना तुम्ही?
नागरिकांना एवढंच आवाहन करू का एक स्वच्छ चेहरा आहे, म्हणजे लो युवकांसाठी, अं, गोरगरिबांसाठी एकदम अं, प्रामाणिक माणूस आहे. अर्ध्या रात्रीला उभं राहून उभं राहणारा माणूस आहे. म्हणजे मी माझ्यापासूनच पाहतोय, माझ्या आयुष्याचं त्यांनी सोनं केलंय, असंच आपल्या मतदारसंघाचं त्यांनी सो ते शंभर टक्के सोनं करतील, म्हणून नागरिकांनी त्यांना साथ द्यावी हीच अपेक्षा करू.
तर नक्कीच हे होते अ, योगेश थोरात यांनी सांगितले प्रशांत अभंग हे अ, व्यक्तिमत्व चांगलं आहे, त्यांच्यामुळं मा माझ्या जीवनात कलाटणी आली असं योगेश थोरात यांनी सांगितलं. तरी आता नागरिकांनाही आवाहन केलंय, अ, प्रशांत अभंग यांच्या पाठीमागे उभे राहा. येणाऱ्या काळात पाहू आता नागरिक काय करतायत ते. मी स्वप्नील, तुम्ही पाहताय सिद्धांत प्राईम.